barshi तहसील कार्यालयातील सावळा गोंधळ हा दिवसेंदिवस उघडकीस येत आहे. रेशन कार्डासंदर्भात असेल, अन्नधान्य पुरवठा विभागासंदर्भात असेल किंवा संजय गांधी निराधार विभागाअंतर्गत असेल. अंतर्गत कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने कार्यालयाबाहेर एजंटद्वारे सामान्य जनतेची पिळवणूक होते, हे काही barshi तालुक्यातील जनतेसाठी नवीन नाही. परंतु विभागांतर्गत ही प्रत्येक कामासाठी पैशाची मागणी केली जाते, हे मात्र लज्जास्पद आहे. संजय गांधी निराधार विभागामध्ये प्रकरण दाखल करून घेण्यासाठी पैशाची मागणी केली जाते, ही बाब जेव्हा प्रहार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा संजीवनी बारंगुळे यांच्या निदर्शनास आली तेव्हा त्यांनी पैशाची मागणी करणाऱ्याची आई बहीण काढली. पहा सविस्तर बातमी.
काय असेल, पण या माणसाला मी तीन वेळा सांगितलं, मी इथं आंदोलनात होते मॅडम.
प्रकरण बघितलं ठेवलं आणि दुसरं
अरे आता मला नाही नाही मला सांगा, नाही नाही एवढी खोली नाही मोठी आहे का?
अहो तुम्ही नाही माहित कसं म्हणता मावशी मॅडम? असं कसं म्हणता तुम्ही? कॅमेरा चालू.
ह्या खोलीमध्ये तुम्हाला घडलेली घटना कळत नाही का? मला एक सांगा, मला मला एक सांगा, एकच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
तुम्हाला कळल्याशिवाय कळतं का?
ही खोली चार पत्र्याची खोली आहे, फक्त चार पत्र्याची खोली आहे. ह्याच्यामध्ये एखादी महिला पैशासाठी प्रकरण जमा करत नसेल, जादा म्हणत असेल तर तुमच्या कानावर येत असेल, ए आवाज नाही तर
नाही नाही मॅडम,
एक मिनिट.
कांटाळी देणार आहे मी, कांटाळी देणार आहे मी. गोडी सांगायला शांत बसायचं नाही ना. आता एवढा आता एवढा गोंधळ तुम्हाला ऐकू यायला साहेब, मी तिथे होते का नाही? एक प्रकरण द्यायला लावलंय, चार चार वेळा सांगितलं, चुकलं असेल. हे माणूस संजय गांधीचं प्रकरण जमा करायला आलंय, ज्या माणसानं पैसे दिले त्याच माणसाचं प्रकरण जमा करताना ह्याला म्हणायचं चल बाहेर हो, चल बाहेर हो.
हो मॅडम, मॅडम मी माझे पोरं ते आहेत मॅडम, तुम्हाला तुम्ही तर ओळखता मॅडम मला.
जेव्हा शंभर रुपये घेतलं तेव्हा प्रकरण जमा करून घेतलं. ही कुठली पद्धत आहे? हा, कुठली पद्धत आहे?
नाही मॅडम, माझे लेकरं बाळ आहे म्हणून इथं काम करते.
आणि लेकरा बाळानं शंभर रुपये वसूल करायला कोणी सांगितलं?
बरं कुणाला द्यायचे पैसे? शंभर रुपये घेऊन कुणाला द्यायचे?
कुणाला नाही मॅडम.
मग कशासाठी पैसे?
मग कशासाठी घेता पैसे?
हे कॅमेरा जरा यांच्यावर,
नाही मॅडम, नको हो, माफ करा मॅडम.
कॅमेरा तुम्ही जरा इकडं जरा सर घेतलं.
मॅडम, मला पोरं ते नाहीत मॅडम.
तीन पोरं म्हणून कशाला? आणि इथं तुम्ही अधिकारी, इथं ती कॉन्ट्रॅक्टवर आहे, तुम्ही काय म्हणून आहे? तुम्ही तिथं काय म्हणून,
अहो इथं मी चार
तिथे
तुम्ही काय करायला तिथं?
दिवसासाठी आले
कसं बसला होता तुम्ही?
मी पेन ड्राईव्ह घेऊन ह्यांना मदत करायला आलेली फक्त.
मॅडम.
मी काय इथं
मॅडम, मी पण मदतच करायला आले इथं.
तुम्ही परमनंट आहे ना?
नाही, आम्ही
सर
सगळं कॉन्ट्रॅक्ट
आम्हाला काय
सांगा सर, मी मदत करायला आले.
बेसवर म्हणून लुटायला का लोकाला?
नाही नाही आम्ही तसला विषय
सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे तिथं, म्हणून लुटायला तर सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ते.
सगळे म्हणून लुटायले ती सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर हा
हे सगळे
त्या विषय
म्हणून लुटायला का?
कॉन्ट्रॅक्ट. तुम्ही जॉबला नाही?
मी
मी तुम्हाला दोन तीन वेळेस इथं बघितलेलं आहे.
तुम्ही
अहो माझे काका आहेत म्हणून मी त्यांच्याकडे होते.
अहो तुम्ही असू द्या, तुम्ही दोन तीन वेळेस मी तुम्हाला इथं बघितलंय.
नाही नाही मला नाही नाही एवढंच म्हणायचं, एवढं मी काय म्हणायचं नाही नाही अहो पण तुम्ही पहिल्यापासून आम्हाला ही बाई पैसे मागायल्यावर तुम्ही का
तुम्ही परमनंट नाहीत का? तुम्ही परमनंट नाहीत का? तुम्ही कधीपासून आहे
मी पंधरा दिवस झालं मॅडम.
म्हणला ना
पंधरा जण सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला आहेत, एकही परमनंट नाही.
असं कसं? एवढं एवढं आता ही म्हणतात मला माहित नाही, एवढं ह्यातला आवाज कळत नाही. ही माणूस हे आपण कोण आहे?
मॅडम
दोनदा लावले होते वा.
नाही ती बाई कोण आहे? आपण गाणा समोर
ते काय गेले आता, चला येत नाही तिला, इथं बसवलं होतं
आणा त्यांना इकडे घेऊन या.
चला येत नाही, अपंग उठाय बसा येत नाही, तिला इथपर्यंत आलं नाही, ही बिचारा गावून आणला घेऊन.
दारात माहित आहे का? हम्म.
अपंग महिलेचं प्रकरण जमा करायला ह्यांनी जोपर्यंत शंभर रुपये देत नाही तर ह्या बाईनं जमा करून घेतलं नाही.
इथं तासभर बसली होती माहिती आहे का?
नाही मॅडम,
काय काय
अहो तुम्ही शंभर रुपये घेतले की.
किती वळणावर बसली होती राव.
करत होते मी. अहो नाही मॅडम, अहो नाही मॅडम, सॉरी, नाही असं हे नको करा मॅडम.
समोर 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 या इथं समोर बर तिथून बोल नको, या इथं जरा ह्यांचं तोंड घ्या.
मॅडम मी नाही मी हो नको, माफ करा मॅडम, मी इथं नाही राहत.
हा माफ करा. हा
मी नाही जाते इथून, मी निघून मी
निघून जाते. एक हजार प्रकरण जर शंभर रुपये न घेतली असतील तर एखाद्या अपंगाचा तर तू न पैसे घेता जमा केलं पाहिजे होता.
माफी माफी करा. नाही नाही मॅडम, मी नाही घेत, मी नाही आता इथून जाते मॅडम, पण माफ करा.
पैसे घेता न जमा करायला पाहिजे होतं तू प्रकरण. हा कशाला पैसे लागते तिचा?
तर मी आठ पंधरा दिवसासाठी चालते, आठ पंधरा दिवसात
आम्ही म्हणतो आमच्या अपंग माझा लढता काय पट्टा इथं वाघीन जवळ जिवंत आहे की इथं तालुक्यावर फुकट कामं करायची सोडली.
मॅडम, आठ पंधरा दिवस, आठ पंधरा दिवस अहो मॅडम,
हा आणि मॅडम ही तुमचं चुकतंय. तुमच्या समोर मी सगळ्याला वडील बाय कुणाला सुद्धा काम करू देणार नाही मी इथं.
अहो तुम्हाला कसं नाही ऐकायला आलं म्हणता हो तुम्ही?
अ बाबा, तुम्ही मला बोललो का काय?
बोललो होतो इथनं ऐकतच नाही
बाबा आणि मामा बाबा
बघा बोललो होतं म्हणता काय नाही म्हणता तुम्ही.
तुम्ही खाली. तुम्ही खाली चालूच होता, इथं बाई बसलेली तुम्हाला
शंभर शंभर लोक
आमचा विषय
माहित नाही का?
या पुन्हा या, शंभर रुपये आले की या, नाही दिलं की जा.
आम्हाला विषयच माहिती.
तुमच्या आयला लावला घोडा. हा फुकट कसं नाही
आम्ही ह्याच्यात नाहीच, ह्या शंभर रुपयात आम्ही नाही.
तुम्ही कामाला नाही तर कशाला बसला इथं?
कसं नाही
तुम्ही परमनंट नाही का
काम
कसं नाही
इथं?
करायला बसलोय
परमनंट नाही का तुम्ही इथं?
का नाही नाही तुम्ही
आम्ही, ह्याच्यात नाहीत.
तुम्ही परमनंट नाही का इथं?
सांगायचं, तुम्ही म्हणायचं हे बाईला पैसे घेऊ नको.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ना तुम्ही?
आम्हाला सरकार पैसे देते, आम्ही
हे सरकार पैसे देत आहे म्हणल्यावर इथं आता सांगायचं ना.
सरकार पण मग काय म्हणता? सरकार मग पैसे देतो, लोकांचं कशाला घेता?
आम्ही त्यात नाही.
लोकांचं कशाला घेता मग पैसे?
नाही मग हिला म्हणायचं, हिला म्हणायचं तू घेऊ नको पैसे.
अहो पण मला माहितीच नाही विषय ती.
अरे देवा
माझ्या
तासभर बसलो होतो राव
कशाला लागला तुम्ही
मॅडमला
इथे.
कामाला इथं?
आम्हाला काय माहिती तर आहे का?
पैसे घेता मी तीन वेळा चान्स दिलता
मॅडम, मी मला आठ
तुम्ही त्या सरकारी
मी
पंधरा दिवस झालं माहित आहे
कर्मचाऱ्यासंग बोला, आम्हाला काय बोलू नका.
कुणाला तुमच्या देखत घडताय इथं, तुमच्या नाकाखाली घडताय,
तुम्हाला, ओळखता मॅडम, मला माफ करा, मी इथून जाते. कॅमेरावाल्यांना सांगा मॅडम, मी गरीब आहे,
पण आमचं काय चालतंय मॅडम?
तुमच्या चालतंय
माहित आहे
आम्ही काय करू शकतो त्याला?
तर मग तुम्ही काय करू शकत नाही त्यांना म्हणायचं. एकदा सोडून बारंगुळे मॅडम म्हणून सांगितलं होतं.
माफ करा मॅडम,
ए
मॅडम, तुम्ही मला सांगितलं का काय?
तीन वेळा मी बारंगुळे मॅडमला पाठवलं म्हणून सांगितलं कुणी?
सांगितलं होतं नाही बारगोळ्याला म्हणून.
मी ओळखलं नाही मॅडम तुम्हाला,
अरे
हा.
माफ करा.
आमदारांना सांगितल्यावर ऐक ना,
अ भाऊसाहेब, बघा बरं तिथं आहे ती.
नाही
खासदारांना सांगितल्यावर प्रकरण तू घ्या ना,
मी आहे का त्यात?
कधी तुम्ही काय
पैसे दिल्यावर तू प्रकरण घ्या ना. आज इथं आपण बांधव घेऊन आलेल्या माणसाचं प्रकरण तुम्ही घेत ना.
माफ करा, मी इथून जाते आता, मी ब्लाऊज शिवून खाते मॅडम.
तासभर बसली होती माहिती का ती बाई, असं चला येत नव्हतं तिला.
आपण लोकांना इथपर्यंत वडत आणायचा, पुन्हा ती माणूस बी इथं पाहिजे.
मी होत होते
आपण माणूस इथं घेऊन यायचा, आल्यावर प्रकरण घ्यायचं नाही, दुसऱ्या माणसानं आणलं तर जमा करून घ्यायचं नाही.
काय?
कुठली पद्धत आहे? काय झालं काय झालं?
हिला गुरमी आहे इथं.
ए लय गुरमी आहे काय?
अहो मी काय म्हणलं नाही
माझी गुरमी आहे काय?
हिला गुरमी आहे.
त्यांना, मी लय वेळा सांगितलं म्हणलं.
लय गुरमी आहे का? लय गुरमी आहे का? निघा बाहेर, माझ्यावर केस
अहो
बाहेर उद्या केस आमच्यावर झाली तर झाली.
निघा बाहेर, निघा बाहेर. तुम्हाला लय गुरमी आहे आवाजच का?
अहो पण मी तुम्हाला काय म्हणले नाही, त्या मॅडमला लय वेळा सांगितलं म्हणलं तसं करू नका म्हणून, तुमची तुम्ही जावा घरी म्हणून.
हा कशाने आमच्या अपंगाला
तर मग मी मी त्यांना बोलते.
तुम्हाला म्हणले होतं का त्यांनी?
तुम्हाला आमचा टेबल जगाला झाला काय? मी तीन वेळा चान्स दिलता, तीन वेळेस बारंगुळे मॅडमनी पाठवले. बारंगुळे मॅडम शेवट मला आंदोलनात यावं लागलं तुमच्या अवकात दाखवायला.
म्हणलो होतो तरी बाहेर
मी ओळखतात मला मॅडम, सांगा हो, माझे पोरं तुम्ही ओळखतो ना?
काय
अहो, तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं का पैसे घेऊ नका म्हणून? ही तुमच्यावर शब्द टाकलाय लागल्या. एवढं फक्त उत्तर द्या. हे तुम्हाला मग काय म्हणतात, तिला सांगितलं होतं पैसे घेऊ नका म्हणून, मग ह्याच्या आधी किती पैसे घेतले तू?
अहो, माझा काय प्रश्नच नाही. अहो
मी
मॅडम, नाही, माफ करा मॅडम.
हो मॅडम, माझा काय प्रश्न आहे का सांगा बरं.
काय मग
जाते मी घरी, माझे पोरं तुम्ही.
थांबा थांबा, माझा काय प्रश्न आहे का ह्याच्यात? तुम्ही पैसे घेता, हे करता, माझा काय प्रश्न आहे का?
टोल वाटुली करायची नाही.
मी सांगितलंय का तुम्हाला?
आता तहसीलदार साहेबाला बोलून घेते पुन्हा.
मी सांगितलंय का तुम्हाला?
मॅडम, नको असं.